आमचं गोवर्धन पूजन होतं ते कुठल्याही समाजात मिळणार नाही. त्यामुळे आम्हाला एसटीचं आरक्षणाचे आम्ही हक्कदार आहोत आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमचा समाज हा बंजारा समाज एक असा समाज आहे ज्याने या महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले.
जमात ही प्राचीन जमात आहे, ही काय काल आणि उद्याला इथं भारत देशात आलेली नाही.
एसटी आरक्षण दान नव्हे, आमचा हक्क मागत आहोत, हे सरकारला कळायला पाहिजे. फक्त आमच्या मागण्या कशा पूर्ण होत नाही, मुंबई काय दिल्ली हलवून दाखवू. सेवालाल महाराज की.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये बंजारा समाजाचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. एसटी मधून आरक्षण देण्यात यावं अशा मागण्या या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बंजारा समाज मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेला आहे. एक वेगळा जल्लोष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि वेगवेगळ्या मागण्या घेऊन खरं तर हे आंदोलन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये आहे. नेमक्या त्याच्या काय काय मागण्या आहेत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी आहेत. तर नेमके काय मागण्या आहेत तुमच्या, काय सांगता?
दादा, आम्हाला एसटी आरक्षण हा पाहिजे. मूळ आम्ही बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी आहेत. आमचा समाज हा पहिल्यापासूनच काबाड कष्ट करणारा आणि ऊसतोडीचा समाज आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
अजून काही आपल्या सोबत या ठिकाणी आंदोलक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय मागण्या आहेत तुमच्या नेमकी?
सर, आमच्या मागण्या अशा आहे, आमचा समाज हा देशातच नव्हे तर जगाच्या पाठीवर एक असा समाज आहे ज्याची एक बोली भाषा आहे, ज्याचं खानपान समान आहे, ज्याचं दैवत एक आहे. आणि अशा समाजाला जो म्हणजे वनपूजक आहे, अशा समाजाला एका category one nation one reservation या रिझर्वेशन खाली आणण्यासाठी आम्ही पूर्ण भारतभर आज हा संघर्ष करतोय. आणि हा संघर्ष का करतोय की कुठे आंध्रामध्ये, कर्नाटकमध्ये आम्ही एसटी मध्ये आहोत आणि महाराष्ट्रात अशी कोणती हे झाली की आम्हाला व्हीजेएनटी मध्ये टाकलेलं आहे. आमचं सर्व पूर्ण जगभरामध्ये संस्कृती एक आहे. जसं आमच्या याच्यामध्ये जे पॅटर्न आहे, जशी सळोई आमची पॅटर्न आहे ही कुठल्याही समाजात मिळणार नाही. गलवाणी आमची पॅटर्न आहे ती कुठल्याही समाजात मिळणार नाही. आमचं गोवर्धन पूजन होतं ते कुठल्याही समाजात मिळणार नाही. त्यामुळे आम्हाला एसटीचं आरक्षणाचे आम्ही हक्कदार आहोत आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
आपण जर पाहिलं तर तरुणी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले आहेत. ताई, काय नाव तुझं आणि कुठून आले तू?
आकांक्षा दलपत चव्हाण, मी इथलचीच आहे, कन्नडची.
बरं बरं, काय एक तरुणी म्हणून काय मागण्या आहेत तुझ्या समाजाबद्दल?
आमचा समाज हा बंजारा समाज एक असा समाज आहे ज्याने या महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले आणि आमची मागणी फक्त एवढीच आहे, ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला ओबीसी म्हणून लाभ मिळतोय, त्याचप्रमाणे आमच्या बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅझेटच्या नोंदीनुसार आम्हाला सुद्धा एसटी आरक्षण पाहिजे.
आपण जर पाहिलं तर तरुणीची देखील वेगवेगळ्या मागण्या आहेत. आपल्यासोबत अजून काही आंदोलक आहे, तर नेमके काय मागण्या आहेत तुमच्या? दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तालुका लेवलला या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाची दिशा कुठपर्यंत जाणार आहे?
साहेब, ही दिशा तर पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर गाजणार आहे आणि अनेक वेळेस ST प्रवर्गातनं आम्हाला आमच्या जातीला द्यावं असे अनेक वर्षापासूनची मागणी आहे. ती मागणी अद्यापपर्यंत मंजूर झालेली नाही. म्हणून आता जे माननीय जरांगे साहेबांना मराठा समाजाला हैदराबाद GR प्रमाणे जे तुम्ही OBC मध्ये आरक्षण देताय, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गात आहे, अनुसूचित जमातीमध्ये आहे. त्याप्रमाणे आमच्याही समाजाला आमचं खानपान एक आहे, बोली भाषा एक आहे, वेशभूषा एक आहे. तर या सगळ्या गोष्टी देशभर बोली भाषा एकच असणारा हा बंजारा समाज, या बंजारा समाजाला आमच्या ST प्रवर्गातनं आम्हाला राखीव जागा दिल्या पाहिजे, हीच आमच्या सर्व समाजाची मागणी आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा तरुण देखील या ठिकाणी आलेला आहे, हा चेअरवर आलेला आहे. दादा, तू देखील याच्यात सहभागी झालेला आहे, का मागण्या?
विषय असा आहे, बंजारा समाज हा देशभर पसरलेला समाज आहे. माझी ही जमात ही प्राचीन जमात आहे, ही काय काल आणि उद्याला इथं भारत देशात आलेली नाहीये. ही माझी जी बंजारा जमात आहे ती प्राचीन जमात असून या जमातीचे सिंधू संस्कृतीमध्ये सुद्धा बंजारा समाजाचे अवशेष हे सापडतात. त्यामुळे माझ्या या बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात तर द्या, पण केंद्राकडे सुद्धा शिफारस करा आणि केंद्राच्या ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांचा फायदा माझ्या या गोरगरीब बंजारा बांधवांना मिळायला पाहिजे. याचसाठी आम्ही इथं आज सगळे जमलेलो आहोत.
पण आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या वेशभूषा या ठिकाणी करून आलेले आहेत. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं आणि कुठून आलात तुम्ही?
माझं नाव तोताराम पवार आहे, मी नागदचा आहे, फ्रॉम कन्नडमध्येच राहतो. आमची एकच मागणी आहे की आंध्रा आणि तेलंगणा या ठिकाणी आमचा जो समाज आहे त्यांना ST कॅटेगरीमध्ये ठेवलंय त्यांनी, आणि महाराष्ट्रामध्येच आम्हाला म्हणजे वेगवेगळ्या याच्यात ठेवलेले आहे, OBC असेल किंवा VJNT मध्ये असेल. तर आमची एकच सरकारकडे मागणी आहे की आम्हाला म्हणजे एक भाषा एक बोली असून आम्हाला एकच वर्गामध्ये ठेवायला पाहिजे ST आरक्षणमध्ये. एवढीच आम्ही सरकारकडे विनंती करतो आणि आमची मागणी एवढी करावी त्यांनी.
महिला देखील आपल्या सोबत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेल्या आहे. काय काय मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले?
आम्ही बंजारा समाजाचा ST आरक्षण दान नव्हे, आमचा हक्क मागत आहोत. हे सरकारला कळायला पाहिजे की आमचं आरक्षण आहे, आम्हाला दिलं पाहिजे. आमचा समाज पहिलेही गोरगरिबांच्या पोटी लागलेला आहे, ऊसतोडीचा समाज आहे आमचा. आम्ही कुणाचा हक्क किंवा म्हणजे हक्क छिनत वगैरे नाहीये, आम्हाला आमच्या परीने आमचं आरक्षण दिलं पाहिजे हेच म्हणायला सांगा. जातीने बंजारा असलो तरी जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षा डॉक्टर बाबासाहेबांना आम्ही मानतो आणि आम्हाला जोपर्यंत विश्वास आहे तोपर्यंत भारतात संविधान आहे तोपर्यंत बंजारा समाजाला स्वतःहून सरकारला वंचित पासून आम्हाला दूर ठेवलेलं आहे हेही आम्हाला कळत आहे. फक्त आमच्या मागण्या कशा पूर्ण होत नाही, मुंबई काय दिल्ली हलवून दाखवू. सेवालाल
आपण जर पाहिलं तर मुंबईच नाही तर दिल्ली देखील आम्ही या ठिकाणी हलवून दाखवू असा थेट इशारा या ठिकाणी बंजारा समाजाने दिलेला आहे. निर्घोष त्रिभुवन, NRT news, Chhatrapati Sambhajinagar.